नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी पुन्हा खचून गेली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध कॉमेडियन अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तेलुगू सिनेसृष्टीतील लोकप्रिय कॉमेडियन वेणू माधव यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 39व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. हैदराबादच्या एका रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांनी यकृत आणि किडनीचा आजार होता. गेल्या काही काळापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. मंगळवारी त्यांची प्रकृती अचानक बिघडली. त्यानंतर त्यांना लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र तेथे उपचारादरम्यान बुधवारी त्यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण तेलुगू इंडस्ट्रीत शोककळा पसरली आहे. तसेच गेल्या काही वर्षापासून वेणू माधव हे राजकारणातही रस दाखवला होता. त्यांनी तेलुगू देसम पक्षासाठी निवडणूक प्रचारही केला होता. तर मित्रांनो, अशा या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.